जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य आणि दिव्य अशा महाराष्ट्र केसरी मैदान किन्हई या मैदानामध्ये 1 ते 8 सेमीमध्ये नक्की कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले व आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली. तर मित्रांनो, यामध्ये सर्जा आणि बागडे फायनलसाठी पात्र झाले होते. मित्रांनो, या सेमीमध्ये संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि सुंदरची हार झाली आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये हारण्या आणि वादळची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 3मध्ये भवऱ्या आणि सुंदरची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 4मध्ये वजीर ग्रुपचा तेजा आणि रोमन हे फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये भारत आणि सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 6मध्ये होता आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर. मित्रांनो, सेमी क्रमांक 6मध्ये अतिशय सुंदर लढत झाली. मित्रांनो, शेवटच्या क्षणी तास नंबर 1वर साहेबराव आणि निशानने बाजी मारली व फायनलसाठी पात्र झाले. मात्र मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची सेमीला हार झाली आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये घोट आणि मैब्या फायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 8मध्ये कुमटेकरांचा वजीर आणि चंदर फायनलसाठी पात्र झाले. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.